नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. गाई बैल घेऊन आलोय. बैल चरायलेत बांधाला. आळ्या कवडाला झाल्या सोयाबीनवर, मोठाली आळ्या. आता औषधं घेऊ घेऊ शेतकरी समजा नफा गेला पाहिजे सोयाबीनचा. केवढाली आळ्या झाल्या आता, पानं समजे खाऊन टाकलेत आळ्यानी. थांबा, दाखवतो आळी. बघा, ही केवढी आळी आहे. इथं एक आहे, इथं दोन आळ्या आहेत. बघा केवढाली आळी. कसं सोयाबीन ठेवतेल, फुलात आलेत सोयाबीन तर लगेच खायला चालू केलं. बघा इथं केवढी आळी, मोठी आळी. पानं खायला लागली, कवळी नव्हती फुटलेली, समजा पानं खाऊन टाकली. तर आता ही गुडघ्याच्या वरी सोयाबीन, ज्वार उदार होऊनच फवारीची पाळी. बघा केवढाली आळ्या झाल्या आता, मोठ्याच्या मोठ्या आळ्या आता. तर शेतकऱ्यांना कसं फवारायचं. आता ही कमराला लागले सोयाबीन, ह्याच्यामध्ये खाल्लं एक तर काही दिसत पण नाही आणि खाली चिखल आहे समजा, बूट पण घालता येत नाही. बघा मित्रांनो, केवढाली आळ्या झालेल्या आहेत. समजा किडके करून टाकले सोयाबीनचे पानं. शेंगा लागले तर पुन्हा शेंगा ठेवताल का नाही पुन्हा काय सांगता येत नाही. बघा मित्रांनो, केवढाली आळ्या झाल्या आता. सोयाबीनचे पानं समजा किडके करून टाकले. तर बांधाला चारायले दोन्ही कोण सोयाबीन आहे, मधल्या बांधाला चारायले, खिलरी उभारली, मोत्या चारायला खिलरीच्या मागं हिऱ्या मोहरिया. बघा मित्रांनो, एवढाली आळ्या मोठाली म्हणलेस. बघा या झाडाचे तर पानं कसले चाळणी करून टाकले, तर कसे फवारायचे आणि काय नाही. औषधं घेऊ घेऊ शेतकरी कर्ज बाजारी व्हायचा मत. बघा मित्रांनो, एवढाली आळ्या म्हणलेस, एका झाडावर चार चार पाच पाच आळ्या आता. तर दोन फवारण्या केल्यात, फवारणी करून एवढाली आळ्या झाल्या आता. कसं राहणार आहे सोयाबीन आणि काही नाही. बघा इथं तर चाळणी पानं ती निसत्या मधल्या पानाच्या दोरण्या ठुल्यात. मोत मोत. बघा इथं कसलं करून टाकले, चाळणी पानं करून टाकले. थाव का समजा सोयाबीनचं वाटोळं करून टाकलं. संध्याकाळ तसंच किडकं झाले, बघाल तिथवर किडकं झालं सोयाबीन. तरी दोन फवारण्या केल्यात तरी आळ्या ही झाली नाही. आता बघा मित्रांनो, आता कोणचं औषध फवारावं आणि कोणचं नाही, शेतकऱ्याला चिंताच असती. फवारून अजून जातात का नाही आळ्या ती पण काय सांगता येत नाही. औषधं एवढे महागा मोलाचे आणायचे. तरी दोन फवारण्या केल्या आता, एक बारका असताना आणि एक फु आता फुलात आलेच केले.
तरी अजून आळ्या ही झाली नाही. तर बघा मित्रांनो, हवडाले आळ्या म्हणलेच कसं सोयाबीन राहील. अजून तरी शेंगा लागायच्यात, शेंगा लागलेच तर पुन्हा आई खिलारी शेंगा लागले तर तुटत का नाही. शेंगाच्या आधीच खायला चालू केले. पण शेतकऱ्याच्या यावर्षी नुकसानच आहे आणि फवारायला पण जाता येत नाही. बघा हे केवढाला सोयाबीन झाले, कमराला सोयाबीन खाल्लं काही दिसत नाही. खाली बूट घालून ते चालताच येत नाही, बिगर बुटात चालावं लागतंय. हिचू काट्याचं अवघडच आहे फवारायचं. बघा मित्रांनो, एवढा आता सोयाबीन झालंय आणि आबाळ तर दररोज यायलंय, ऊन तर कसलंच पडा नाही. हिलारी पावसानं चालू, दररोज पाऊस यायला आहे तर मोठा पण पडाना झालाय. मोठ्या पाऊस पडल्यास आळ्या कमी होत्याल, मोठा पण पाऊस पडाना झालाय. बारीक भुरभुर भुरभुर चालू, सारखं पाऊस यायला आहे, बारीक चालू आहे आपलं तुषार, त्याच्यामुळं आळ्या पण येऊन झाल्या. आता केवढाली आळ्या आणि सोयाबीन आता असले किडकं झालं म्हणलेस अवघडच आहे. आणि ऊन तर कसलंच पडलं नाही, दररोज भरभूर येते. काही दिवस काही काही दिवस तर एक एक दिवस घरीच ठेवावं लागतात बैल ती. जनावरांचं पण उपाशीमारी व्हायला लागली, तर त्यांनी सोडायला पण येणं झालं, चिखलानं खाता पण येत नाही, तर पायाने गवत भरतंय. पुन्हा सोयाबीनचं समजा राडा आळ्याने वाटोळ करून टाकलं सोयाबीनचं. बघा एक पान सदा नीट ठुलं नाही, पानं खाऊन टाकले. बघा ह्याच्यावर एक आळी आहे, हो का. आता ही बारकी आळी ठेवील का सोयाबीन, दोन तीन दिवसात लगेच मोठी होती. अवघडच आहे ह्या वर्षी. चाळणीवणी पानं करून टाकलेत, जिकडं बघल तिकडं सोयाबीन किडकं केलेलं आहे. तर दोन फवारण्या करून एवढं किडकं झालंय. बघा ही जाळी केली, जाळीमध्ये आळी. बघा आता एवढ्या आळ्या म्हणजे सोयाबीन ठेवतील का, थोडा खर्च नाही सोयाबीनला. पुन्हा सोयाबीनला भाव अजून कमी परवडतं का बघा, तुम्ही विचार करा. ऐकू लगेच भरपूर चालू झाली मित्रांनो. आळी गच भरले आळीनं, मोठ्याच्या मोठ्या आळ्या आता. बघा इथं तर केवढी आळी, बघा एका झाडावर चार पाच चार पाच आळ्या असली नाहीत, असली किडे आहेत अजून. हो का आळी हिरव्या गारा हा आळ्या आहेत हा. इथं गच भरले सोयाबीनला लक्ष करा. बघा इकडं किती आळ्यात बघा, तरी दोन फवारण्या केल्या आता, फवारण्या करून एवढ्या आळ्या झाल्यात. ऊन नसल्यामुळं पण आळ्या ऊन झाल्या आता. गच भरल्या आळ्यांना समजा सोयाबीन. आणि फवारताना लक्ष करून फवारा, याचो काट्याचं साप ते निघते. तर गच्च भरले समजा आळ्याने सोयाबीन. कुणा कुणाचे तर कमराच्या वरी सोयाबीन गेलेले आहेत. चिखल असल्यामुळे बूट पण घालता येणं झालं आहे. आपले शेपटी सांभाळून शेपटी करूनच फवारा सोयाबीन, लक्ष करून फवारायचं. बघा मित्रांनो, आता कसं फवारायचं, समजा पानं चाळणी करून टाकलेत. आळ्या चाळ्या झाल्या सोयाबीन. बघा रंगबेरंगी समजा आळ्याच आहेत. इथं पांढरी वरी डाग आहेत अजून बघा. पुन्हा इथे हे इगळीचं आहे अजून, पानाचं ओळखू सुद्धा येत नाही. गच्च भरले आळीनं सोयाबीन. काय ठुत्यात का नाही की ह्या वर्षी, लक्ष करा मित्रांनो सोयाबीन. बघा हो, काही इगळीचं अजून कवडाली आळ्या झाल्यात आणि काय नाही, तरी दोन फवारण्या झाल्यात. भरले समजा आळीनं सोयाबीन. बघा इथं तर केवढी आळी, हिरवी आळी आहे, समजा नमुन्याच्या आळ्या आहेत. अहो इथं आळ्याच आल्या, आळ्या झाल्यात, गोळा करण्यासारख्या आळ्या झाल्यात. ऐक गच्च भरलं समजा सोयाबीन. फुलात आहे तो आळीनं गच्च भरले. बघा ते एक दुसरी आळी आहे. किती आळ्या झाल्यात, हिरव्या गार आळ्यात, हिरव्या आहेत, पांढऱ्या आहेत. गच्च भरले सोयाबीन. कसं फवारावं आणि काय नाही. हे चुकाट्याचं भीच आहे अजून, पुन्हा अजून तसले पतंग आहेतच. गच्च भरले समजा आळीनं. फवारताना लक्ष करून फवारा, तर काय घालता येत नाही समजा पाय जायले तर वलगत राहणे सारखं पोस पडायला, ऊन पण नसल्यामुळं पण जास्त आळ्या झाल्या. आता सोयाबीन रंगबेरंगी आळ्या झाल्या. आता आळ्याने समजा कहरच केलाय, पानं समजा खाऊन टाकायल्यात. बघा ती जाळी ती कशी केलेली, रंगबेरंगी समजा आळ्या समजा नमुन्याच्या आळ्या झाल्यात. मित्रांनो लक्ष करा, मोठाली बोट आहेत खाली आळ्या आहेत. आपल्या बोटाचे दोन दोन कांड्या एवढाली मोठ्या मोठ्या आळ्या झाल्यात, रंगबेरंगी समजा आळ्या आहेत. लक्ष करा मित्रांनो सोयाबीनला.